जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. सामाजिक कार्यात सातत्याने पुढाकार घेऊन नेहमी उपस्थित राहणारे, वाढता जनसंपर्क व उत्कृष्ट संघटन कौशल्य असणारे मुरुम शहरातील आकाश क्षीरसागर यांची दिनांक वीस रोजी भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष शहाजी पाटील, भाजपा उद्योग आघाडी जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार व मुरुम शहराध्यक्ष गुलाब डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आकाश क्षीरसागर यांची भाजप संपर्क कार्यालयात भाजपा युवा मोर्चा उमरगा तालुका उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्रक देऊन निवड करण्यात आली. यापूर्वी आकाश क्षीरसागर हे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आघाडीचे मुरुम शहराध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पक्षहिताच्या कार्याची दखल घेऊन त्यांची ही निवड करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आकाश क्षीरसागर यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आले. या निवडीप्रसंगी पक्षश्रेष्ठींनी आपल्यावर टाकलेली जबाबदारी व ठेवलेला विश्वास सार्थ ठरवू असे मत आकाश क्षीरसागर यांनी व्यक्त केले. यावेळी मुरुम शहरातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी अरविंद फोकटे, सिद्धलिंग हिरेमठ, महेश धुमुरे, सुनील नेलवडे, महादेव गिरीबा, शिवाजी दुधभाते, संतोष शेवले, विशाल व्हनाळे, रवी खज्जे, तिमन्ना आपटे, सचिन खज्जे, स्वप्नील पांचाळ, शिवा पांचाळ, गणेश माने, नेताजी माळे, रोहित स्वामी व आदींची उपस्थिती होती. तसेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.